नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मालिकेत वैदिक ऋषींचा वैज्ञानिक वारसा. आज आपण जाणून घेणार आहोत भास्कराचार्य यांच्याबद्दल, एक महान गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ ज्यांनी प्राचीन भारताला जागतिक पातळीवर गणित आणि खगोलशास्त्रात ओळख दिली. भास्कराचार्य, ज्यांना भास्कर द्वितीय म्हणूनही ओळखले जाते, 12व्या शतकातील महान विद्वान होते. त्यांचे जन्मस्थान महाराष्ट्र किंवा बिहारच्या काही पुरातन ग्रंथांवरून गणले जाते. त्यांनी सिद्धांत शिरोमणी ग्रंथाची रचना केली. गणित आणि खगोलशास्त्रावर एक अद्भुत ग्रंथ. भास्कराचार्यांनी शून्य, दशमलव, बीजगणित आणि त्रिकोणमिती यावर काम केले. त्यांनी असीम संख्यांवर गुणाकार, विभाग, घातांवर गणितीय सूत्रे तयार केली. उदाहरणार्थ त्यांनी पायाचं मूल्य, भूमितीय गणित आणि त्रिकोणमितीचा अचूक उपयोग दाखवला. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाची अचूक कालगणना प्रणाली तयार केली. ग्रहांची गती, पृथ्वीचा परिघ आणि वार्षिक चक्र यांचा अभ्यास केला. पंचांगविद्या आणि खगोलशास्त्रातील अद्भुत तत्वांची मांडणी केली. त्यांनी दाखवले की गणित हे फक्त अंकांचे मोजणे नाही, तर विश्वाचे विज्ञान समजण्याचे माध्यम आहे. आधुनिक ॲस्ट्रॉनॉमीमध्ये त्यांचे सूत्र अजूनही उपयुक्त आहे. गणित आणि विज्ञानाचे ज्ञान जीवनात उपयोगी पडते, फक्त शाळेतल्या गणितापुरती मर्यादित नाही. भास्कराचार्य आपल्याला शिकवतात, विश्वाची समज आणि तर्कशुद्ध विचारशक्ती यांचा संगम जीवनात महत्त्वाचा आहे. मित्रांनो, भास्कराचार्यांचा वारसा आपल्याला सांगतो की ज्ञान आणि विज्ञानाची खोली अनंत आहे आणि गणित आणि खगोलशास्त्र शिकलो तर केवळ अंकाचा अभ्यास नाही, तर विश्वाचा शोध चालू ठेवणे महत्त्वाचं आहे. आपण आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन ऋषींसोबत.